उगा अटॅक बिटॅक यायचा त्याला <laughs> <ले> पहिले पाणी दिलं त्याला पहिले <laughs> खर तर जर दोन हजार एकोणीसला ला हे चित्र माझ्या हाताला लागला असतं ना <laughs> आश्चर्य नाही आई तुळजाभवानीची शपथ घेऊन सांगतो या चित्राला मी लोकसभेत पाठवलं असतं कारण आता जी जी ला दोन हजार एकोणीस ना ती आवलाद माझ्या खुर्ची समोर बसून सांगते साहेब पैसे खायचं नाही तर का तर शेण खायचं का अरे लक्षात हे असा तळमळ असणारा सर्वसामान्य शेतकऱ्याचा पोरगा गरगोरीबाचा पोरगा आशयांची गरज आज लोकसभेमध्ये आहे विधानसभेमध्ये आहे जिल्हा परिषदेमध्ये आहे आशाची निवड करायला पाहिजे ठेवा स्तुती म्हणून नाही कारण ज्याला सर्वसामान्य लोकांचं आश्रू दिसतात आश्रू पुसायचं कळतं ज्याला विकास कळतो ज्याला योजना कळतात ज्याला अभ्यास येतो आणि नुसतंच भांड्याला भांड बांड़ा थडकल्यासारखं एक आर बोललं की लगे कार ह्याचे अवकात किती हे बोलतो किती ह्याला कळतं किती हा संशोधनाचा विषय आहे आणि आतापर्यंतच्या कालखंडामध्ये मी बघतोय की फक्त भाऊनी बोलायचं टवाळी चेष्टा कुणाचा फोन आला किंवा भाषणात बोलतो ना होय रे असं केलं कार ह्याला भरलाय का आता आमच्या माता बहिणी सांगतात सगळेजण बोलतात काय केलं मला फोन आला एसटी बसायला जागा नव्हती मी कंडक्टरला फोन केला माझ्या त्या माय नेवलीला मी एसटीत बसायची जागा दिली अरे माझ्या एका शेतकऱ्याची गाय आजारी पडली मी लगेच भेटून मग डॉक्टरला सांगितलं जा त्याच्या गायीला इंजेक्शन देऊन लगेच गाय करतो डॉक्टर गेला इंजेक्शन दिला गाय दुरुस्त केली अरे बा हे कामं हो। आपल्या लोकशाहीच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिलेली आहे त्याच्यामध्ये कोणाचं काम काय हे लिखित रूपात ठेवलेलं आहे ग्रामपंचायतीचा सरपंच असेल त्यानं काय काम करायचे त्याचे अधिकार काय त्याच्या जबाबदाऱ्या काय जिल्हा परिषदेचा सदस्य असेल तालुका पंचायतचा सभापती असेल सदस्य असेल त्यानं काय काम करायचं त्याची जबाबदारी काय त्याचे अधिकार काय आमदार असेल त्याच्या जबाबदाऱ्या काय आहेत त्याचे अधिकार काय मंत्री असेल त्याच्या जबाबदारी खासदार असेल त्याची जबाबदारी आणि त्याच्या अधिकार अधोरेखित केलेले आहेत म्हणून घटना आज पंच्याहत्तर वर्ष झाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव काढल्यानंतर एका बाजूला नाव काढल्याबरोबर इकडे घटना दिसते कारण ते मूर्तिमंत संविधान आपल्या समोर दिलेलं आहे आणि त्या आधारे आपण आपला एकशे चव्वेचाळीस कोटीचा देश चालवतो आणि ज्याला हे कळत नसेल आपण खासदार म्हणून आहोत काय ग्रामपंचायतीचा सदस्य म्हणून आहोत आपली कर्तव्य काय आपली जबाबदारी काय आणि आपले अधिकार काय ज्याला हे कळत नसेल तर मला वाटतं ते जे परत परत बोलतं पैसे खायचे नाही काय शेण खायचं का मला वाटतं त्याची लायकी शेण खायचीच आहे त्याच्याशिवाय दुसरी नाही आणि म्हणून आता तुम्ही म्हणाल की साहेब तुम्हीच सांगितलं होतं की हे hey, बेकार दोन हजार नऊ ते चौदा तुम्ही आमदार म्हणून दिला आणि चौदाला फेकून टाकलं होतं साहेब तुमचीच करणे चौदाला परत ह्याला आमच्या बोर्कवर बसल हे जे रंगन रूपन हे नाना कळा मला माहित नव्हत्या इतकं हुकलेस असेल म्हणून <laughs> हलक लक्षात होय अनिल तू सांगत होता पण मला पटत नव्हतं दुर्दैव आहे माझं ते मी लगेच दुसऱ्यावर विश्वास टाकतो तो माझा दुर्गुण आहे मी विश्वास टाकतो समोरच्या डोळ्यात पाणी बघितलं की मला येत त्याला मी नाही काय करू शकत पण ते खरं बोलतं का खोट बोलतं त्याच्या डोळ्यातले अश्रू हे दुःखाचे आहेत का नरकाश्रू आहेत हे मी ओळखू शकत नाही का तर मी अध्यात्मातलाय मला ते कळत नाही मी सगळ्यांचे अश्रू माझे समजतो आणि मी स्वतः त्या ठिकाणी उडी घेतो ते दुःख माझं आहे असं समजून मी मदत करतो मग माझं किती जळतं ह्या ठिकाणी मी त्याचा कधीही हिशोब कितोब ठेवत नाही मी स्वतःला त्या ठिकाणी झुकून देतो हे आतापर्यंतच माझं कर्तव्य आहे आणि ह्याच पद्धतीने वागत आलो की जो माणूस आम्हालाही माहीत नसेल माझा साहेब माझा साहेब दातृत्व असा आहे कर्तृत्व असा आहे काय माझं कर्तृत्व बघितलं तू आम मला सांग बरं अरे माझा खिशातला दिला का तुझाच होता शासनाचा होता तो दिला <laughs> आपण सर्वसामान्य घरातली पोर शेतकऱ्याची लेकर छेपडात राहिलेली आम्ही पोर मला वाटतं हे फार थोडक्या लोकांना माझा इतिहास माहिती आलं लक्षात बँकेच्या कर्जावरती शिकलेला हा तानाजी सावंत आहे सातवीपर्यंत जिल्हा परिषद शाळा सातवी नंतर सुलाखी हायस्कूल बार्शी बोर्डी त्याच्यानंतर पॉलिटेक्निक त्याच्यानंतर गव्हर्नमेंट कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग करा डिग्री युनिव्हर्सिटीचा रँकर त्याच्यानंतर एमई सी ओ पी पुण्याचं इंजिनिअरिंग कॉलेज त्याच्यानंतर पी जी डी एम त्याच्यानंतर शुगरमध्ये रिसर्च पी एच डी हा माझा इतिहास आहे आलं लक्षात आणि नोकरीसाठी भटकंती करत असताना भारतीय विद्यार्थक डॉक्टर पतंगराव कदमानी नोकरी दिली सातशे रुपये वरती त्या ठिकाणी नोकरी करत होतो आणि पन्नास रुपयाच्या क्वॉर्ट बेसिसवरती पुण्यात डेक्करला राहत होतो हा माझा पूर्व इतिहास आहे माझा बाप आमदार नव्हता खासदार नव्हता जिल्हा परिषदेचा सदस्य होता आम्ही शेती करून जिरायती शेतीमध्ये कष्ट काबाड कष्ट करून राहणारी आम्ही माणसं छपरात राहणारी आम्ही माणसं ज्यावेळेस नोकरी मिळाली नाही त्यावेळेस गुराळ केलेला आहे मी स्वतः जाळव्याच्या जाळव्या जावे म्हणून काम केलंय गुळव्याच्या हाताखाली के पिरुळ्या म्हणून काम केलंय भिंडे कुटलेले आहे ऊस तोडलेला आहे प्रेशरला ऊस घातलेला आहे आलं लक्षात गुळाच्या ढेपा भरलेला आहे बादल्या कळलं का माझ्याबरोबर बरोबर तू काम करू शकत नाही शेतात मी सांगतो नांगर केलेला आहे बाळी घातलेली आहे आणि एकदा पेरलं मी कसं उगवलं मला माहित नाही पण मी पेरलं सगळ्यातनं गेलेला हा तानाजी सावंत आहे लक्षात हा इतिहास आहे आणि म्हणून ज्या ज्या वेळेस मी माझं एक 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 यशाचा शिखर पादाग्रात करत असतो त्यावेळेस मी जिथून निघालो माझा प्रवास सुरू झाला तो पहिला मुक्कामी मी माझ्या आयुष्यात कधीच विसरत नाही त्या ठिकाणी त्या समोरच्या नज नजरेत त्याच्या डोळ्यात जे अश्रू त्यावेळेस मी स्वतःला त्याच्यात मध्ये बघतो मी एकेकाळी सुद्धा हेच होतो हे मला पहिलं जाणवत आणि म्हणून आज माझ्या धाराशिवकरांचं दुःख काय असेल सर्वसामान्याचं दुःख काय असेल तर आमचा ज्वलंत प्रश्न आहे पाण्याचा मग आम्ही इकडं सर्जिकल स्ट्राईक केला जगात आम्ही इतक्या आहे आमच्या अर्थव्यवस्था तिथं जाणार आज पाचवीची अकरावीची पाचवी झाली पाचवीची तिसरी होईल तिसरीची एक नंबर येईल हे सगळं मान्य आहे पण हे सगळं झाल्यानंतर देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाली आजही माझा धाराशिव जिल्हा आकांक्षित म्हणून जो काळा दाग पडलेला आहे ते का पुसला गेला नाही हाही विषय आणि म्हणून ते जर आम्हाला पुसायचं असेल तर आपल्याच मातीत जन्मलेली जेणे आज विकासाची धारा हातात घेतली अशा पद्धतीचे अमोल सारखी पोरं पुढं येणं गरजेचं आहे त्यांच्या हातात कारभार घेणं गरजेचं आहे तरच हे अठरा पिढ्याचं आपलं दारिद्र्य संपल्याशिवाय राहणार नाही ना। याचे हमी मी तुम्हाला देतो याचं वचन मी तुम्हाला देतो आणि मग आमच्या हक्काचं पाणी उजनीतनं आमचं सात टी एम सी पाणी येत आहे टोटल पाणी माझं तेवीस पॉईंट सहासष्ट टी एम सी महाराष्ट्राच्या जनतेशी आमचे तात्कालीन पक्षप्रमुख यांनी प्रतारणा केली कारण दोन हजार एकोणीसला आम्ही एका बाजूला बाळासाहेबजी ठाकरे हिंदू हृदय सम्राट यांचा फोटो आणि दुसऱ्या बाजूला विश्व नेते नरेंद्रभाई मोदी यांचे फोटो लावून आम्ही एकत्र इलेक्शनला सामोरं गेलो आम्ही तुमच्या पुढे आलो आम्ही पदर पसरला आम्ही मतं मागितली तुम्ही भरभरून आम्हाला बहुमत दिलं मतं दिले निवडून दिला आणि स्वतःच्या स्वार्थासाठी कुठल्याही आमदाराची विचारणा न घेता त्याचा विचार न लक्षात घेता काँग्रेस राष्ट्रवादीवादी बरोबर सत्ता स्थापन केली मयुयाचे सत्ता स्थापन केली आणि दोन हजार एकोणीसला घातलेल्या प्रगतीला खीळ बसली आणि तुम्ही बघितलं असेल दोन हजार वीस उजळलं लोकांना वाटतं की सत्ता दोन हजार बावीस मध्ये अचानक सत्तांतर झालं आणि ते मग मयुवाचं सरकार गडगडलं पण हे सत्तांतराचं काम तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं सगळ्यांच्या प्रेमानं दोन हजार वीस ला ह्या तानाजी सावंतनं ह्या धाराशिवमध्ये पहिला उठाव केला आणि दादांच्या सहकार्यानं जिल्हा परिषद सेना भाजपच्या सगळे साक्षीदार आहात तेच होते ना मुख्यमंत्री होते ना उपमुख्यमंत्री काय आकडं केलं माझं कुठं घाबरलो कुठं तुमची ईडी सीडी मला तिची गरज नाही कारण सातशे रुपये वरती काम करणारा हा पोरगा आज तुमच्या समोर उभा आहे एकदा डोक्यात घेतलं तिची सुट्टी मी कधी त्याला कोणा देत नाही आमचा धाराशिव आकाश जिल्हा ज्यावेळेस दोन हजार एकोणीसला ला तीन महिन्यासाठी चार महिन्यासाठी मी जलसंधारण मंत्री होतो शेवटच्या तीन कॅबिनेटमध्ये त्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी ह्या पाण्याचं नियोजन केलं सात उजनी मधून उर्वरित पाणी गोदावरी खोऱ्यातून येणारं पाणी जे आहे ते भूम परांडा वाशी कळंब धाराशिव तुळजापूर उमरगा लोहारगा आणि बीड जिल्ह्यातील आष्टी एवढ्याला हे पाणी जाणार आहे त्याच्यानंतर पुढच्या कॅबिनेटला देवेंद्रजीने दुसरा ठराव मंजूर केला की मराठवाडा हा हमेशा दुष्काळग्रस्त भाग असतो ह्या आठ जिल्ह्यातील अकरा धरण वॉटर ग्रीड सिस्टम लुप्न जोडायचे पाण्याचा पिण्याचा पाण्याचा जनावरांच्या पाण्याचा कुठेही प्रश्न भविष्यात निर्माण होणार नाही त्यासाठी चौतीस हजार कोटीची योजना आणली आम्ही कॅबिनेटमध्ये मंजूर केली पहिली योजना हो उजनीचं पाणी इथं आणणे ते मंजुरी झाली दुसरी योजना हो वॉटर सिस्टम ती झाली आणि तिसरी योजना हो ज्यावेळेस मी जलसंधारण मंत्री होतो दोन हजार एकोणीस चा कार्यकाल तोपर्यंत जलयुक्त शिवार जो ग्रामीण भागासाठी माझ्या आकांक्षित जिल्ह्यासाठी दुष्काळग्रस्त मराठवाड्यासाठी जिवाळ्याची योजना हो होती आणि माझ्याकडे रिपोर्ट आहे माझ्याकडे अहवाल आहे त्यावेळेस मराठवाड्यातलं वॉटर टेबल हे जवळपास साडेचार मीटर न वाढलेलं होत पाण्याची पात्र आणि जसं सत्तांतर झालं सत्ता बदलली गेली जलयुक्त वारावरती फुली मारली गेली तिची चौकशी लावली ती बंद पाडलं तात्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजीनी आठ जिल्ह्यातील अकरा धरणं जोडण्याची वॉटर ग्रीड सिस्टम तयार केली होती त्याच्यावरती स्टे देऊन टाकला ते बंद करून टाकली त्याच्या पुढची गोष्ट उजनीतनं जे पाणी येऊ घातलंय आज नव्वद टक्के काम झालेलं आहे ती योजना ती सुद्धा गुंडाळण्याचा प्रयत्न झाला हे वास्तव माझ्या धाराशिवकरांना कळणं गरजेचं आहे त्याच्यासाठी हे आज संवाद आहे वेगळं काय आणि मग मी म्हणेन त्यावेळेचे माझ्याबरोबरचे सहकारी ज्यांना मी तुमच्या बोडक्यावर दोन हजार एकोणीसला खासदार म्हणून बसवलं त्याला पण आता सात तारखेला माझी खासदारी उपमा देणारच आहे आपण <प्राण> का हद्दपार करणारच आहोत तो विषय वेगळा आहे काय योगदान दिलं काहीच नाही शून्य कारण यांचं आत्तापर्यंत जर गेल्या पाच वर्षातलं कामकाज जर बघितलं मी आजच्या तुमच्या सगळ्यांच्या साक्षीतनं माझ्या धामसवाडियाच्या साक्षीनं चॅलेंज देऊ इच्छितो की केंद्राची एक रुपयाची तू योजना माझ्या धाराशिव करासाठी आणली असेल तर म्हणजे पैस हारायची या तानाजी सावंतची तयारी आहे गेल्या पाच वर्षात एकोणीस ते चोवीस एक योजना केंद्राचा एक प्रोजेक्ट केंद्राचा केंद्रा तू ह्या ठिकाणी आणला माझ्या दोन शेतकऱ्यांच्या अश्रू पुसले माझ्या दोन पोरांच्या फिया भरल्या दोन एक कुटुंबाला मदत केली एखाद्याला हॉस्पिटलला जाऊन दोन हजार रुपये त्याच्या खिशात ठेवून आला एखाद्या मंडळाची पाचशे रुपयाची पावती फाडली हे मला दाखव कुणाशी बोलतो तू कुणाचा चर्चा करतो ह्या धाराशिवकरांचं कुठलं दुःख तू वाटून घेतलं ज्या वेळेस बघाल त्यावेळेस माझा बाप मारला माझा बाप मारला माझा बाप आला का झालं की त्याला आता सहा एकोणीस निघा तुम्ही निघा मला चर्चा करायच्या यांच्याशी का निवांत बोलतो मी कीर्तनच आहे माझे कीर्तनच आहे कारण संसार आणि अध्यात्म संसार आणि सांप्रदायिक पंथ जी जोड ही असे आहे ती मला घालायची आहे जे मी स्वतः जगतोय हो अनुभवतोय हो त्याची अनुभूती मला येते ते मला तुमच्याशी चर्चा करायची आहे आणि म्हणून एकही योजना हो एकही शेतकऱ्याचा अश्रू पुसलेला नाही आणि हे सगळं करत असताना तुम्ही परत मतं तुम मागालेत दोन हजार एकोणीसचं भाषण आज तुमच्याच माध्यमातून मी तेच ऐकलेलं आहे काय दोन का हजार एकोणीस ते चोवीसच्या च्या दरम्यान हा खासदार तात्कालीन मली आता कारण सातला घरी घरी आहे त्याला पंधरा हजार मुलांना मी रोजगार उपलब्ध करून देईन नोकऱ्या देईन आणि दोन हजार एकोणीसच्या इलेक्शन मध्ये मला जेवढी मतं पडली तेवढ्या मतं इतकी झाडं वृक्षरोपण मी माझ्या मतदारसंघामध्ये करण हे वचन त्यानं तुम्हाला दिलं होतं सगळ्यांच्या साक्षीने तुम्ही ऐकत असाल ते क्लिप माझ मला हे कळलं नाही अनिल बोलला तसं एक बेरोजगार होता मला माहित होत त्याला रोजगार दिला खासदार म्हणून हे चौदा हजार नऊशे नव्याण्णव नौ लोकांचं काय आज ही जनता विचारते चौदा हजार नऊशे नव्याण्णव लोकांचा रोजगार कुठे गेला आणि माझी खासदार बोमराजे हे शब्दाचे पक्के आहेत सांगतो कारण एकोणीसला त्यांनी शब्द दिलाय जर पंधरा हजार मुलांना जर नोकऱ्या दिल्या नाही तर मी तुमच्या समोर चोवीसला मतदान मागायला येणार नाही शब्दाचे पक्के आहेत आले कशाचा हार घेऊन जायचं हे तुम्ही ठरवायचं पंधरा हजार मुलांची यादी पहिली घ्यायची आणि मग आदारानं त्यांना तुम्ही तुम्ही ज्या पद्धतीचा हार नेलाय त्यांना त्याची सेवा करावी एवढी माफक अपेक्षा तुमच्याकडनं कारण त्याच कारण आहे माणसानं जे बोलतो ते करा आणि आता महाराष्ट्र जाणतो तानाजी सावंत जे बोलतो ते करून दाखवतो कोणाच्याही बापाला घाबरत नाही वस्तू कारण खोट नाटक करायचंच नाही चिटिंग करायचंच नाही जे आहे जे आहे हे आहे होत नाही होत नाही माझ्या आरोग्याच्या बाबतीतल्या किती योजना आज संपूर्ण भारतामध्ये आपल्या योजना पुस्तक रूपांना गेलेल्या आहेत मानवीय पंतप्रधान भारताचे हिनी माझी पुस्तिका बघितली आणि ज्या ज्या ठिकाणी भाजप शासित प्रदेश आहेत त्या ठिकाणी महाराष्ट्रातल्या आरोग्य के खात्याने केलेलं काम ही पुस्तिका त्यांनी प्रत्येक राज्याला पाठवलेली आहे हा आपला सन्मान आहे हा महाराष्ट्राचा सन्मान आहे तानाजी सावंतचा नाही आहे राहायला विषय नोकऱ्यांचा राहायला विषय साखर कारखानदारीचा तो धुराड बारा वर्ष बंद पाडलं ह्या भिकार ह्या भंगार चोरानं भंगार चोर भंगार विक्या एकच नाव आहे त्याला हे लिहून देतो तुम्हाला जे प्रोप माझ्याकडे हा तानाजी सावंत कुठल्याही पुराव्याशिवाय बोलत नाही ही खुनगाट तुमच्या मनात असू द्या आणि हे माझ्या अमोलनं जाणलेलं आहे अमोलनं माहीत आहे कुठलंही भाष्य करताना त्याचे प्रूफ माझ्याकडे असतात आणि आता ह्या बंगार विकायला माझा पुढचा प्रश्न आहे दोन हजार तेराला डीसीसी बँकेचे चेअरमन त्या मला चे, आठवतं माझ्या बुद्धीला जेवढं कळतं बापूसाहेब पाटील होते सुनील चव्हाण डायरेक्टर होते ज्ञानेश्वर पाटील डायरेक्टर होते बरोबर आहे शेतकऱ्यांचं उसाचं बिल तटलं म्हणून हे माझ्याकडे पुण्याला घेऊन आले आणि पुण्याला घेऊन आल्यानंतर सांगितलं की साहेब माझी आई त्या ठिकाणी चेअरमन आहे एकशे अडतीस आम्ही चेक दिलेले आहेत शेतकरी केसेस करतील तुमच्या पाया पडतो परत सांगितलं सारखं ढसा ढसा लागला या सगळ्यांच्या समोर आहे हे सगळे साक्षीदार आहेत आपण आपल्या लेकराच्या हातावर दोन रुपये ठेवताना सुद्धा शंभर वेळा विचार करतो आपण कशाला पैसे द्या लागलोय समोरचा माणूस रामला की मी घायल होतो मला सचत नाही काय त्यावेळेस साडे नऊ कोटीच आरटीजीएस तीन मिनिटात या बोमराजेच्या खात्यावर तुम्ही पाठवलं किती दोन हजार तेराला साडे नऊ कोटी चेक करून बघा एक शब्द खोटा असेल तो दोन बापाचा असेल आलं लक्षात भैरवनाथ शुगर वर्क्स लिमिटेडच्या खात्यावरनं तेवढे पैसे पाठवले नंतर चार दिवसानं ही दोन पिली आणि त्यांचे मामा सोपवाड सगळ्याला माहीत असल गुपचूप आले पुण्याला साहेब हे पैसे आम्ही आमच्या मल्टीस्टेटमध्ये ठेवतो ह्याच्यावरती कर्ज काढून आम्ही शेतकऱ्यांना देतो आणि तुमचे पैसे एक वर्षाच्या आत व्याजासहित भैरवणातला परत करतो हे पत्र आम्ही आणले ह्याच्यावर फक्त सही करा मी एकदा दिलं की सुहा समजतो हे पत्र चालत चालत घेतलं बघितलं सही केल्याने त्यांना देऊन टाकलं हे पैसे दिलेत दोन हजार तेराला आज दोन हजार चोवीस आलं मी तुम्हाला विनंती करतो हे भैरवनाथ उद्योग समूहाचे पैसे आहेत त्याच्यातला एक रुपया व्याजाचा किंवा एक रुपयाचं मुद्दल त्यानं भैरवनाथला परत केलं का आपल्या सगळ्या उद्योग समूहाच्या वतीनं मी माझ्या शेतकरी बांधवांना विनंती करतो की हे प्रश्न विचार दिले का भैरवनाथला पैसे परत किती वर्ष झाले अकरा अकरा वर्षामध्ये बँकेच्या हिशोबानं त्या मल्टीस्टेट जे व्याज द्यायचं ठरवलं त्याची जर अमाऊंट काढली तर माझ्या अंदाजानं ते सत्तावीस अठ्ठावीस कोटीच्या आसपास ते अमाऊंट आज कायद्यावरती झालेले आहे मग मी का गप्प बसलो तुमचा प्रश्न असेल तानाजी सावंत का गप्प बसला परत माझी आत्तिकता डोळ्यातले अश्रू हे सगळं असताना सुद्धा दोन हजार एकोणीसला मी पुन्हा त्याला तिकीट आणलं पुन्हा त्याला निवडून दिलं तो खर्च आलाही दा त्याचा विषयच घेत नाही आणि म्हणून आज तुमच्या माध्यमातनं मी त्याला इच्छावरू इच्छितोय की तुझे अवकाश काय आहे तू कुणाला फसवायला निघाला मला एकट्याला फसव पैशातनं फसव तुझ्या आश्रूतनं फसव मी समजून घेईन पण माझा जो आकांक्षित जिल्हा आहे धाराशिव त्या वीस लाख मतदाराला तू ह्या वेळेस फसू शकणार नाही आणि हा ना। माझा मतदार येत्या सात तारखेला या सगळ्या गोष्टीचा बदला घेतल्याशिवाय स्वस्त बसणार ही बसलोच तिथे मी कायदेशीर कारवाई काय केली नाही करेन ना मला कायदे कळत नाही का ज्यावेळेस मी पी एच डी केलेला माणूस आहे डॉक्टर आहे रिसर्चर आहे बरोबर आहे आज तीस चाळीस हजार सेवक माझ्या संस्थेमध्ये माझ्या समूहामध्ये काम करतात पण एखाद्याला त्रास द्यायचा किंवा अशा पद्धतीची मागणी केली तर तुम्हीच म्हणाला कशाला त्याच्या यायला ते चाललंय त्याचं चाललंय कशाला तुम्ही जरा सबोरी न घ्या घेतलं ना सबोरी घेतलं समोर पण आज ज्या वेळेस तो आपल्या डोक्यावरती बसून सुरू केले ना त्यावेळेस अशा रस्त्यावर सोडलेल्या वळूला येसन कसे घालायचे असते हे सुद्धा तानाजी सावंतला माहीत आहे आणि म्हणून आता इलेक्शनच्या पिरियडमध्ये मी पैशाची मागणी करणार नाही कायदेशीर दोन हजार चोवीस चार जून ज्या वेळेस आपण आमच्या अर्चनाबाई पाटील यांना खासदार करू प्रचंड मतानं निवडून आपण आणणारच आहोत त्याच्यात वाद नाही त्यावेळेस जल्लोष संपल्यानंतर केंद्रात नरेंद्रभाई मोदी यांचं सरकार स्थापन झाल्यानंतर मग तानाजी सावंत काय हे एक छोटीशी चुनूक मेळाला दाखवेन त्यावेळेस हा महाराष्ट्रात तुम्हाला दिसणार नाही ही वस्तूच तिथे आलं लक्षात त्याच्यामुळं येत्या सात तारखेला आपल्याला चौ अर्चनाताई पाटील यांचं चिन्ह घड्याळ आहे माहितीचं चिन्ह घड्याळ आहे त्याच्या समोरचं बटन दाबून घड्याळावरती आपण आपलं मतदान करावं की जेणेकरून ते मतदान डायरेक्ट विश्व नेते नरेंद्र भाई मोदी यांच्या खात्यात जाणार आहे आणि विश्वनेता आज जगाची लोकसंख्या जवळपास साडेसातशे कोटी आहे आज जगामध्ये असणारी साडेसातशे कोटी जनता आपल्या नेत्याला विश्व नेता म्हणून स्वीकारते मला वाटतं ह्याच्यासारखा स्वाभिमानाचा दिवस दुसरा कुठला असणार नाही ज्या दिवशी तिसऱ्यांदा आपले विश्व नेते पंतप्रधान पदाची शपथ घेतील आणि त्या ठिकाणी माझ्या हा आकांक्षित जिल्ह्याचा एक खासदार त्यांच्या सांगण्यावरून त्या ठिकाणी हात वर करणारा विकासाला मदत करणारा विकासासाठी त्या ठिकाणी जाणारा आणि आकांक्षित जिल्हा हे जो ब्लॉट आहे जो काळा डाग आपल्या धाराशिव जिल्हा ते पुसण्यासाठी आपल्याला येत्या सात तारखेला घराघरातून आपल्याला योगदान द्यायचा आहे घड्याळापुढचं बटन दाबून आपल्याला प्रचंड मतानं सौ अर्चनाताई पाटील यांना विजयी करायचा आहे आणि चार जूनला आपल्याला जल्लोष करायचा आहे आणि सात विस्थापित केलेल्या खासदाराला हे, हे मी दाखवून देतो आणि इथंच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा तसेच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका धन्यवाद